नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते काजूची चमचमीत घरगुती साहित्यामध्ये भाजी. तर बघा, मी एक वाटी काजू घेतलेला आहे, इकडे एक टोमॅटो मी किसून घेतला आहे, त्याच्यानंतर एक कांदा बारीक कापून घेतला आहे, इकडे सुकलेल्या लाल मिरच्या, लसूण आणि थोडी हिरवी मिरची हे मी टेचून घेतलेलं आहे. बघा, टेचलेलं आहे मी. त्याच्यानंतर इकडे घेतली आहे हळद, Gharguti masala चवीनुसार, हा आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे, ज्यांना तिखट हवा असेल त्यांनी जास्त घ्यायचं आहे, कारण काजूची भाजी बनवते जरा झणझणीत पाहिजे म्हणून मी हा Gharguti masala घेतला आहे. आणि इकडे घेतलं आहे चवीनुसार मीठ. बघा, तेल टाकते आहे. तेल आहे ना आपल्याला छान असं कडकडीत तापून द्यायचं आहे. hing टाकते, मिरची आणि लसूण जे टेचून घेतलंय ते आधी तेलात टाकते. बघा, मी हळद टाकते अगोदर. गॅस थोडासा हलका म्हणजे बारीक करून Gharguti masala घेतलाय तो टाकते. तोही छान असा तेलात खमंग फ्राय करून घेणार आहे. गॅस साधारण मी बारीक केलेला आहे, साधारण म्हणजे बारीक केलेला आहे. गॅसची फ्लेम बघा मोठी केली आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा टाकते आणि कांदा या मसाल्यामध्ये असा छान फ्राय करून घेणार आहे. आता बघा, आपला मसाला करपू नये म्हणून जी tomato pury करून घेतली आहे, टोमॅटो किसून घेतलाय मी हा, ते टाकते, म्हणजे आपला मसाला करपणार नाही. आणि टोमॅटो टाकलाय तर लगेच चवीनुसार मीठ टाकते. बघा, ही झटपट होणारी भाजी आहे, फार वेळ लागत नाही, पण खाण्यासाठी आहा अप्रतिम लागते. नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
मग आपल्याला मसाला आहे ना हा, तो तेल बाजूला होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा. मग आपलं तेल कसं छान वरती आलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. गॅस बघा मी बारीक करून ठेवला होता, तवंग किती छान आलेला आहे. आता याच्यात थोडी कोथिंबीर टाकते आणि मस्त असं त्याच्याबरोबर परतवून घेते. आता जे काजू मी ताजे काजू घेतलेले ते छान असे गरम पाण्यामध्ये धुवून घेतले होते मी, तर आता ते टाकते याच्यामध्ये. आपल्याला हे काजू सुद्धा आहेत ना ह्या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ सुद्धा टाकू शकता, त्यांनी भाजीची ग्रेव्ही थिक होते. हे असं ती खाण्यासाठी खूप छान लागतं. मग आता हे काजू शिजण्यासाठी आहे ना थोडंसं पाणी टाकते. हे जे मी लसूण, हे बघा जे मी लसूण आणि मिरची टेचलं होतं ना तोच खलबत्ता धुवून थोडंसं पाणी टाकते. गॅस मी बारीक केलाय. थोडीशी कसुरी मेथी सुद्धा आहे ना हातावर घेऊन अशी छान वरती टाकून एक 5 मिनिटं फक्त मंद आचेवर ठेवून देते. बघा आपल्या झाकणाला कसं छान पाणी सुटलेलं आहे आणि भाजी सुद्धा बघा किती छान तवंग सुद्धा आलेला आहे. आणि आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि फक्त 2 मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवून देते. मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? अगदी झटपट होणारी ओल्या काजूची भाजी. बघा गॅस बंद केलाय आणि 2 मिनिटं फक्त असं झाकण ठेवून देते.
बघा, चमचमीत काजूची भाजी आणि गरम गरम पोळ्या. तर आजचा आमचा बेत कसा वाटला तुम्हाला? आणि ही साध्या सोप्या पद्धतीने काजूची बनवलेली भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.